नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित सहावं प्रकरण बैजिक राशींचे अवयव यातील आपण वर्ग त्रिपदीचे अवयव कसे पाडायचे ते पाहणार आहोत. आता प्रथम वर्ग त्रिपदी म्हणजे काय की ax वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपातील बैजिक राशीला वर्ग त्रिपदी म्हणतात. आता त्रिपदी म्हणजे तीन पदं, म्हणजे 1 2 3 पदं याच्यामध्ये आहेत म्हणून त्याला त्रिपदी म्हणतात. आणि वर्ग म्हणजे सगळ्यात मोठा घातांक इथं 2 आहे, इथं काहीच नाही म्हणजे 1 आहे. मग सगळ्यात मोठा घातांक त्या बैजिक राशीचा 2 आहे आणि 3 पदं आहेत म्हणून तिला वर्ग त्रिपदी म्हणतात. आता या वर्ग त्रिपदीच्या स्वरूपातील म्हणजे जे उदाहरणं दिलेले आहेत त्याचे अवयव कसे पाडायचे ते आपण बघूया. आता हे बघा, ax वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपातील आहे. आता इथं चिन्ह जरी इथं धन असतील तर इथं ऋणचिन्ह असू शकतात. मग या त्रिपदीचे आपल्याला आता अवयव पाडायचे आहेत. ते त्रिपदी प्रथम लिहून घेऊ. 2x वर्ग वजा 9x अधिक 9. आता वर्गपदाचा जो सहगुणक आहे त्या संख्येचा आणि शेवटच्या पदाचा, हे पहिलं पद, हे दुसरं पद आणि हे तिसरं पद, शेवटचं पद किंवा तिसरं पद ह्यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे 2 गुणिले 9 बरोबर 18. आता आपल्याला 18चे असे अवयव पाडायचे म्हणजे अशा दोन संख्या शोधायच्या की गुणाकार 18 येईल, परंतु इथं धनचिन्ह असेल तर त्या संख्यांची बेरीज 9 येईल. आलं लक्षात? दोन संख्या आपल्याला अशा शोधायच्या आहेत म्हणजे याचे अवयव पाडायचे आहेत की त्या संख्यांचा गुणाकार 18 येईल आणि इथं बेरजेचं चिन्ह आहे, इथल्या चिन्हावरती अवलंबून आहे बेरीज करायची की वजाबाकी. इथं आता बेरीजचं चिन्ह आहे म्हणून बेरीज 9 यायला पाहिजे. आता जर आपण समजा 9 दुणे 18 घेतले, 9 गुणिले 2 तर 9 दुणे 18, इथं धनचिन्ह आहे म्हणजे आपल्याला बेरीज करायची. मग 9 2 किती होतात 11, म्हणजे इथं 9 येत नाही, आपल्याला 9 बेरीज यायला पाहिजे. आता ही जोडी घेऊन आपल्याला चालणार नाही. आता पुढची जोडी बघूया. 6 त्रिक 18, 6 गुणिले 3, 6 त्रिक 18 गुणाकार होतोय 6 आणि 3 9, म्हणजे ही जोडी आपल्याला मिळते, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. म्हणजे अशा जोड्या अनेक आपल्याला मिळतात. संख्या लहान असल्यामुळे जोड्या कमी जरी मिळाल्या तरी त्यातली योग्य जोडी ही आपल्याला शोधता आली पाहिजे. मग आता 6 आणि 3 9, 6 त्रिक 18. मग आता इथे चिन्ह आपल्याला द्यायचे आहेत. चिन्ह देताना इथं आपण जेव्हा या पदांची या अवयवांची बेरीज करतो म्हणजे 6 आणि 3 9, त्यावेळेस दोन्ही संख्यांना मधल्या पदाचं चिन्ह द्यायचं.
म्हणजे जेव्हा आपण बेरीज करतो, बेरीज केव्हा करतो, शेवटच्या पदाला जे चिन्ह आहे त्याच्यावर ठरतं. शेवटच्या पदाला इथं धनचिन्ह आहे म्हणून आपण यांची बेरीज करतो आणि बेरीज करत असताना इथं मधल्या पदाला जे चिन्ह आहे ते दोन्ही संख्यांना किंवा दोन्ही अवयवांना द्यायचं आहे. आता इथं लिहिणं अगदी सोपं आहे बघा. पहिलं पद आहे तसंच लिहा, 2x वर्ग, आणि मग ही पदं घ्यायची, याला फक्त चल जोडायचं असतं. तर वजा 6x वजा 3x अधिक पुढचं पद 9. पहिलं पद आणि तिसरं पद आपण आहे तसंच लिहितो, ही मधल्या पदाची आपण फोड करून लिहितो. 9xच्या ऐवजी आपण काय लिहिलं आहे आता 6x आणि 3x लिहिले. इथं वजा चिन्ह आहे म्हणून दोघांना वजा चिन्ह. आता इथं दोन गट आपण तयार केले. हा पहिल्या गटामध्ये किंवा पहिल्या भागामध्ये सामायिक अवयव आपल्याला शोधायचा आहे. आता इथं 2 आहे, इथं सुद्धा 2 आहे, कारण बेत्रिक 6, 6 म्हणजे 2 गुणिले 3, या 2 हा सामायिक अवयव आहे आणि x पण आहे. इथे x वर्ग आहे, इथे x आहे, म्हणजे आपण 2x बाहेर काढला तर 2x वर्गमधला 2 हा बाहेर आलेला आहे, हा x वर्गाचा x आलेला आहे, इथं x आहे, वजा बेत्रिक 6 3 भाग द्यायचा आहे या संख्येला आणि x आपण बाहेर लिहिला आहे तो पुन्हा लिहायचा नाही, वजा 3, कारण 3 त्रिक 9. आता इथं x नाही लिहिता येणार कारण इथं 9ला x, इथं x चल नाही आहे, इथं एकच ठिकाणी आहे, म्हणजे हे सामायिक अवयव होत नाही किंवा सामायिक संख्या होत नाही, म्हणून आपण त्याला लिहिता येणार नाही, मग फक्त 3 येणार. आता इथं शिल्लक राहिला x. जेव्हा तुम्ही कंसाच्या बाहेर वजा चिन्ह लिहिता तेव्हा कंसातलं पुढचं चिन्ह बदलतं. म्हणजे आता हे चिन्ह आपण इथं लिहिलं आहे, इथं जर वजा लिहिलं तर इथं जर वजा चिन्ह असेल तर पुढचं चिन्ह बदलतं, धन असेल तर ऋण होतं, ऋण असेल तर धन होतं. आता इथं धन आहे म्हणजे इथं ऋण होणार. तीनाचा पाढा 9 येईपर्यंत घ्या, म्हणजे भाग द्या, 3 त्रिक 9. आता हे दोन कंस सारखे झाले बघा, हे सारखेच आले पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. x वजा 3 आपण हा अवयव लिहिला आणि आता इथं शिल्लक राहिला आहे 2x, इथं आहे वजा 3, 2x वजा 3 हे अवयव याचे मिळालेले आहेत. मग आता पुन्हा आपण उत्तर लिहूया. 2x वर्ग वजा 9x अधिक 9 बरोबर x वजा 3 आणि 2x वजा 3. आता पुढचं उदाहरण घेऊया.
2x वर्ग अधिक 5x वजा 18चे अवयव पाडा. 2x वर्ग अधिक 5x वजा 18. आता इथं आपण x वर्गचा किंवा वर्गपदाचा सहगुणक 2 आणि 18 यांचा गुणाकार करणार. 18 दुणे 36, 36ला चिन्ह आहे इथं वजा, म्हणजे 18ला चिन्ह आहे वजा शेवटच्या पदाला. आता असे याचे 36चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. आता अशा दोन संख्या शोधायच्या की त्यांचा गुणाकार 36 येईल, पण इथं वजा चिन्ह आहे, वजाबाकी 5 येईल. मग शोधूया आपण आता 36चे. 12 त्रिक 36, 12 गुणिले 3 आपण घेतलं तर 12मधनं 3 गेले 9 होतात, म्हणजे ही जोडी चालणार नाही. सगळ्या जोड्या लिहित बसायच्या नाही आहे, फक्त तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी इथं जोड्या आपण लिहितो आहे. पाढा पाठ असेल तर पटकन आपल्या लक्षात येतं. आता पुढची जोडी कुठली येणार? आपल्याला वजाबाकी 5 पाहिजे. 12 त्रिक 36 ही जोडी नाही चालली. नंतर 9 चौक 36, 9 गुणिले 4 36, 9मधनं 4 गेले 5, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. आता इथं वजा चिन्ह आहे. जेव्हा आपण या अवयवांची वजाबाकी करतो तेव्हा मोठा जो अवयव आहे किंवा मोठी जी संख्या आहे तिला मधल्या पदाचं चिन्ह द्या आणि त्याचं विरुद्ध चिन्ह, इथं तुम्ही जे चिन्ह दिलं आहे त्याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला द्या. म्हणजे इथं अधिक 9 वजा 4. आता इथं चिन्ह लिहून घेतले की आपल्याला इथं लिहायला सोपं पडतं. मग 2x वर्ग अधिक 9x, जे चल आहे ते वापरायचं फक्त इथं, अधिक 9x वजा 4x वजा 18. कारण इथं तुमचं चिन्ह बरोबर असणं फार महत्त्वाचं आहे. चिन्ह बरोबर नसेल तर उत्तर बरोबर येणार नाही. आता 2x वर्ग अधिक 9x, 2x म्हणजे इथं आपल्याला नवामध्ये 2 कॉमन नाही आहे, सामायिक नाही आहे, म्हणजे आपल्याला 2सुद्धा बाहेर काढता येणार नाही. फक्त इथे x वर्ग आहे, इथे x आहे, म्हणजे x येणार. x 2 आहे तसाच लिहावा लागेल, 2 आहे तसाच लिहा. x वर्गामधला एक x आपण इथं काढला, इथं x राहिला, अधिक 9xमधला x आपण बाहेर लिहिला आहे, कंसात राहणार आहे 9 वजा आता 4x म्हणजे इथं 2 गुणिले 2 आहे आणि 18 म्हणजे 9 गुणिले 2 आहे, म्हणजे दोघांमध्ये 2 सामायिक आहे. आता आपण हा 2 कंसाच्या बाहेर लिहूया. आता इथं 2ने भाग दिला, बे दुणे 4, 2x वजा चिन्ह बाहेर काढलं की पुढचं चिन्ह बदलतं, अधिक 2चा पाढा 18 येईपर्यंत आपण घेतला तर बे नवे 18.
म्हणजे 2x अधिक 9 हा सामायिक कंस आहे, हा एक अवयव आलेला आहे आणि पुढचा तो इथे लिहिल्यानंतर इथं आहे एक्स, इथं आहे वजा 2. तो कंस लिहिल्यानंतर त्याच्या पुढं ज्या संख्या आहेत त्या लिहा एक्स वजा 2. म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 2x वर्ग अधिक 5x वजा 18चे अवयव आहेत 2x अधिक 9 आणि एक्स वजा 2. पुढचं उदाहरण घेऊया. तिसरं उदाहरण, एक्स वर्ग वजा 10x अधिक 21. एक्स वर्ग वजा 10x अधिक 21. आता इथं वर्गपदाचा सहगुणक 1 आहे, मग 1 गुणिले 21 बरोबर 21. आता 21चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. आता 21चे असे अवयव पाडा की त्यांचा गुणाकार 21 येईल आणि इथं बेरजेचं चिन्ह आहे म्हणून बेरीज 10 येईल. तर 7 त्रिक 21, 7 आणि 3 10. चिन्ह बेरजेचं आहे इथं म्हणून दोन्ही अवयवांना मधल्या पदाचं चिन्ह. हे दोन नियम फक्त लक्षात ठेवा. जेव्हा इथं आपण बेरीज करतो तेव्हा दोन्ही अवयवांना मधल्या पदाचं चिन्ह, जेव्हा वजाबाकी करतो तेव्हा मोठ्या अवयवाला मधल्या पदाचं आणि लहान अवयवाला त्याच्या विरुद्ध. हे दोन नियम तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे वर्ग त्रिपदीचे अवयव तुमचे कधी चुकणार नाहीत. आणि वर्ग त्रिपदी इथून पुढं दरवर्षी आहे, नववीलाही आहे आणि दहावीलाही आहे मित्रांनो, म्हणून व्यवस्थित याचा सराव करा. आता एक्स वर्ग वजा 7x वजा 3x अधिक 21, दोन गट केले आपण. इथं फक्त एक सामायिक आहे, कुठलीही संख्या सामायिक नाही. मग एक्स आपण बाहेर काढला तर इथं शिल्लक राहिला एक्स, हा एक्स बाहेर लिहिला आहे, इथं शिल्लक राहिला 7 वजा 3, इथं शिल्लक राहिला एक्स, वजा चिन्ह बाहेर काढलं म्हणून हे पुढचं चिन्ह बदलणार, धन आहे तो ऋण होणार आणि 3ने 21ला भाग द्या, 3 7 21. किंवा तुम्ही इथं बाजू पेन्सिलने कंसात लिहून घेतलं 7 गुणिले 3 म्हणजे 21, तर आपण हा 3 बाहेर लिहिला, इथं शिल्लक राहिला 7. मग एक्स वजा 7, इथं आहे एक्स, इथं आहे वजा 3, एक्स वजा 3 म्हणजे अवयव आहेत एक्स वर्ग वजा 10x अधिक 21 बरोबर एक्स वजा 7 एक्स वजा 3.
पुढचं उदाहरण घेऊया. 2y वर्ग वजा 4y वजा 30चे अवयव पाडा. आता इथं 2 आणि 30 यांचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. आपण आधी हे लिहून घेऊया वर्ग समीकरण किंवा वर्ग त्रिपदी. 2y वर्ग वजा 4y वजा 30. मग 2 गुणिले 30, 30 दुणे 60. आता 60चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत की गुणाकार 60 येईल आणि वजाबाकी 4 येईल. मग किती येतील अवयव बघा, गुणाकार 60 आणि वजाबाकी 4. 15 चोक 60 पण होतात, पण 15मधनं इथं वजा चिन्ह असल्यामुळे वजाबाकी करावं लागेल. 15मधनं 4 गेले 11 उरतात, म्हणजे आपल्याला ही जोडी चालणार नाही. मग आता 10 सक 60, 10 गुणिले 6, 10 सक 60, 10मधनं 6 गेले 4. आता इथं वजा चिन्ह असल्यावरती मोठ्या अवयवाला मधल्या पदाचं चिन्ह म्हणजे इथं वजा येणार आणि लहान अवयवाला किंवा लहान संख्येला याच्या विरुद्ध धनाच्या ऋणाच्या विरुद्ध धन आणि धनाच्या विरुद्ध ऋण, त्याप्रमाणे इथं चिन्ह द्यायचं आहे. आता आपण हे पुन्हा लिहायचं आहे. पहिलं पद आहे तसंच 2y वर्ग वजा 10y अधिक 6y वजा 30. जे चल आहे ते फक्त वापरा, एक्स असेल तर एक्स, वाय असेल तर वाय. आता इथं आपण हे दोन गट तयार केले किंवा दोन भाग तयार केले. इथं आता 2, आता 10 म्हणजे सुद्धा 2 गुणिले 5, म्हणजे इथं सुद्धा 2 सामायिक अवयव आहे आणि वाय तर आहेच, म्हणजे 2 वाय आपण बाहेर काढूया. 2मधला हा 2 काढला आहे, वाय वर्गमधला हा वाय काढला, इथं वाय राहिला, वजा बे पंचे 10, किंवा तुम्ही इथं हळूच 2 गुणिले 5 आणि हा 2 आपण बाहेर लिहिला म्हणजे इथं शिल्लक राहतो 5. 5 वाय आपण बाहेर काढला आहे, फक्त 5 येणार आहे. तर इथं अधिक 6 कंसात वाय वजा 30 म्हणजे 6 गुणिले 5, हा 6 आपण बाहेर काढला आहे म्हणजे इथे येणार आहे 5 किंवा 6 पंचे 30. तुम्ही कुठल्याही पद्धतीने लक्षात ठेवू शकता. आता इथं वाय वजा 5 हे सामायिक आहे, मग वाय वजा 5 आणि 2 वाय अधिक 6. आता हे असंच ठेवलं तरी चालतं किंवा आता 2 वाय अधिक 6 आणि वाय वजा 5. आता या 2 वाय अधिक 6मध्ये पुन्हा इथं 2 सामायिक आहे, म्हणजे हा 2 जर आपण बाहेर काढला तर इथं शिल्लक राहिला वाय अधिक बेत्रिक 6 3 आणि वाय वजा 5 हे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. म्हणून 2 वाय वर्ग वजा 4 वाय वजा 30 बरोबर 2 कंसात वाय अधिक 3 आणि वाय वजा 5. सराव संच 6.1 सोडवूया. सराव संच 6.1 प्रश्न आहे अवयव पाडा. पहिलं गणित आहे एक्स वर्ग अधिक 9x अधिक 18. आता इथं 1 आहे, मग 1 गुणिले 18 बरोबर 18, 18 एका 18. आता 18चे अवयव असे पाडायचे आहेत की गुणाकार 18 येईल, इथं बेरजेचं चिन्ह आहे, बेरीज 9 येईल. 9 दुणे 18 होतात, पण 9 2 11 होतात, ते जोडी चालणार नाही. मग आता 6 त्रिक 18, 6 आणि 3 9. इथं धनचिन्ह असेल तर दोघांना मधल्या पदाचं चिन्ह म्हणजे इथं अधिक येणार. मग आता एक्स वर्ग अधिक 6x अधिक 3x अधिक 18. दोन भाग केले आपण, या दोघांमध्ये इथं एक सामायिक आहे तो बाहेर काढला, एक्स इथं शिल्लक राहिला एक्स, इथं राहिला 6, कंसामध्ये एक्स अधिक 6 येणार, अधिक 3 एक्स, हा एक्स आपण इथं लिहिला आणि 3ने 18ला भाग द्यायचा आहे. 3 सक 18, मग एक्स अधिक 6 हा सामायिक अवयव आहे आणि इथं आहे एक्स आणि अधिक 3, एक्स अधिक 3, म्हणजे अवयव आपल्याला मिळालेले आहेत एक्स वर्ग अधिक 9x अधिक 18 बरोबर एक्स अधिक 6 आणि एक्स अधिक 3. आता पुढचं उदाहरण, इथं सहगुणक 1 आहे, 1 गुणिले 9. आता हा गुणाकार मनात केला तरी चालतो, पण तुमच्या लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला फक्त इथं सांगते. 9 1 9. आता इथं धनचिन्ह आहे, म्हणजे नवाचे असे अवयव पाडायचे आपल्याला की गुणाकार 9 येईल, पण बेरीज मात्र 10 येईल, कारण ते बेरजेचं चिन्ह आहे, बेरीज 10 यायला पाहिजे. मग 9 1 9, 9 1 10. जेव्हा बेरीज करतो तेव्हा मधल्या पदाचं चिन्ह दोन्ही संख्यांना किंवा दोन्ही या अवयवांना दोघांना वजा येणार. मग एक्स वर्ग वजा 9x वजा 1x अधिक 9. सोडवण्याची पद्धत एकच आहे इथं, दोघांमध्ये सामायिक अवयव शोधायचा. सामायिक आहे एक्स, मग एक्स इथला राहिलेला वजा इथला एक्स आपण बाहेर लिहिला आहे, हा 9 राहिला, वजा 1, इथं आहे एक्स, वजा चिन्ह बाहेर आलं म्हणून पुढचं चिन्ह बदलणार, ते वजा होणार, धनाचं ऋण आणि 9 आहे तसाच, म्हणजे एक्स वजा 9, एक्स वजा 9 हा सामायिक अवयव आहे. आता इथं आहे एक्स, इथं आहे वजा 1, एक्स वजा 1, म्हणजे इथं आपण जे लिहितो तेच अवयव इथे येतात. बघा एक्स वजा 9, एक्स वजा 1, एक्स वर्ग वजा 10x अधिक 9 बरोबर याचे अवयव आहेत एक्स वजा 9 आणि एक्स वजा 1. तिसरं गणित वाय वर्ग अधिक 24y अधिक 144. आता इथं एकच आहे, मग 1 गुणिले 144 बरोबर 144. आता आपल्याला अवयव असे पाडायचे आहेत की गुणाकार 144 येईल, इथं धनचिन्ह आहे म्हणून बेरीज 24 येईल. मग 12 गुणिले 12 144, 12 आणि 12 24. इथे बेरीज चिन्ह आहे, आपण बेरीज करतोय दोघांना मधल्या पदाचं चिन्ह. मग वाय वर्ग अधिक 12y अधिक पुन्हा 12y अधिक 144. ह्या पहिल्या भागामध्ये वाय सामायिक आहे, इथं शिल्लक राहिला वाय अधिक हा वाय आपण बाहेर लिहिला, इथं आहे 12 अधिक इथं वाय कुठंच नाही, फक्त संख्या आपण बाहेर काढूया 12, इथं राहिला आहे वाय, 12 गुणिले 12 144 म्हणजे इथं आहे 12, किंवा 144ला 12ने भाग द्या. वाय अधिक 12 हा सामायिक आहे तो आपण लिहिला आणि इथला वाय आणि हा अधिक 12 पुढच्या कंसामध्ये वाय अधिक 12, म्हणजे अवयव आपल्याला मिळालेले आहेत वाय अधिक 12 आणि वाय अधिक 12. मग वाय वर्ग अधिक 24y अधिक 144 बरोबर त्याचे अवयव आहेत वाय अधिक 12 आणि वाय अधिक 12. पुढचं उदाहरण घेऊया. चौथं उदाहरण, 5y वर्ग अधिक 5y वजा 10. आता इथं 5 आपण सामायिक अवयव आहे तो पहिल्यांदाच बाहेर काढला तरी चालतो किंवा तुम्ही नंतर अवयव पाडल्यानंतर बाहेर काढला तरी जी संख्या सामायिक असेल किंवा जो अवयव सामायिक आहे तो बाहेर आपण लिहिला तरी चालतो. पण पद्धत एकच जर आपण सगळ्यांना वापरली तर ती लक्षात राहते. मग इथं 5 गुणिले 10, हा 5 आणि 10चा गुणाकार केला आपण, वाय वर्गचा सहगुणक 5 आणि शेवटचं पद किंवा तिसरं पद 10, 10 पाचा 50. आता 50चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. 50चे असे अवयव पाडायचे की इथं वजा चिन्ह आहे म्हणजे त्या अवयवांची वजाबाकी 5 येईल. मग 10 पाचा 50, सोपं आहे अगदी. जेव्हा आपण वजाबाकी करतो तेव्हा मोठ्या संख्येला किंवा मोठ्या अवयवाला मधल्या पदाचं चिन्ह आणि त्याचं विरुद्ध चिन्ह लहानाला, ते धन आहे, धनाचं विरुद्ध ऋण. आता पुढची स्टेप लिहायला एकदम सोपं आहे. 5y वर्ग अधिक 10y वजा 5y वजा 10, इथले चिन्ह वापरायचे आहेत. 5y वर्ग अधिक 10y वजा 5y वजा 10, दोन भाग केले आपण. इथं 5 सामायिक अवयव आहे कारण इथं पण 5 आहे, 5 दुणे 10 म्हणून, आणि y आहे, मग 5y, इथला 5 बाहेर काढला, y वर्गामधला y आपण इथं लिहिला, इथं कंसात राहणारे y अधिक 5 दुणे 10 वजा 5 y, वजा चिन्ह आपण बाहेर लिहिले म्हणून पुढचं चिन्ह बदलणार, इथं ऋण आहे ते धन होणार, 5 दुणे 10, तर हे सामायिक आहे. मग y अधिक 2 आणि 5y वजा 5. आता इथं आपण इथं 5 5 आहे, मग समजा आपण हे पुढं लिहून घेऊया, 5y वजा 5 y अधिक 2. आता इथं दोघांमध्ये 5 सामायिक आहे, मग यातला आपण 5 बाहेर लिहिला तर हा 5 बाहेर लिहिल्यानंतर इथं शिल्लक राहिला y वजा, इथं 5 1 5 1 आणि y अधिक 2. हाच 5 तुम्ही इथं बाहेर काढला तरी चालतो, पण लक्षात नाही आलं तर तुम्ही याप्रमाणे सोडून शेवटी इथं 5 बाहेर काढला किंवा जो सामायिक अवयव आहे तो बाहेर काढला तरी चालतं. मग आता इथं 5y वर्ग अधिक 5y वजा 10 बरोबर याचे अवयव आलेले आहेत 5, पुढचा अवयव y वजा 1 आणि पुढचा अवयव y अधिक 2, म्हणजे 5 y वजा 1 आणि y अधिक 2. आता पुढचं गणित घेऊया. p वर्ग वजा 2p वजा 35. आता इथं आहे 1, 1 गुणिले 35, 35 1 35.
आता इथं वजा चिन्ह आहे, वजाबाकी 2 आली पाहिजे. गुणाकार 35 आणि वजाबाकी 2, मग काय येतील अवयव? 7 5 35. आता जेव्हा वजाबाकी करतो तेव्हा मोठ्या संख्येला मधल्या पदाचे चिन्ह वजा आणि याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला, इथं ऋण आहे तर धन येणार. आता पी वर्ग वजा 7p अधिक 5p, पुढचं पद आहे तसंच, वजा 35. हे दोन भाग केले आपण. इथं सामायिक अवयव आहे फक्त पी, मग इथं पी वर्गमधला पी इथं लिहिला, इथं एक पी कंसात येणार, वजा हा पी बाहेर लिहिला आहे आपण, इथं राहणार आहे 7 अधिक 5, कारण 35 म्हणजे 7 गुणिले 5 म्हणजे हा 5 इथं सामायिक आहे. मग हा पी आपण इथं लिहिला, वजा 5 7 35. हे दोन कंस समानच आले पाहिजेत. मग पी वजा 7 इथं राहिला पी आणि अधिक 5, म्हणजे अवयव आपल्याला मिळालेले आहेत पी वर्ग वजा 2p वजा 35 बरोबर पी वजा 7 आणि पी अधिक 5. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे वर्ग त्रिपदीचे अवयव पाडायचे असतात. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब असाल, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण पुढच्या अभ्यासक्रमाचे आणि प्रश्नपत्रिकांचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. प्रथम सत्राचे ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांचेही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.